समर्थ. तर ताई अंबरनाथवरून आल्यात आणि ताईंचे बघा ते ओळखीचे आहेत ना त्या?
हो.
त्या ताई ओळखीच्या आहेत, ज्या आपल्याकडे आलत्या बघा, त्यांच्या मुलीचा अपघात झालता. म्हणजे अपघात नाही झाला, ज्या कॅबमध्ये अपघात झाला त्याच्यामध्ये त्यांची मुलगी होती. मागच्या वेळेस मी अनुभव सांगितला होता आणि त्यांच्या मार्गदर्शनाने ताई आपल्याकडे आल्यात कुंचन सेवा घ्यायला आणि त्यांच्यामुळे त्या स्वामी सेवेत आल्या. कसं वाटलं?
मला खूप छान वाटलं आणि शीतलताई भेटायला पाहिजे म्हणून मी कालपासून आली आहे. मी खूप फोन केले, मेसेज केले, त्यांनी रिप्लाय पण नाही दिला मला. पण शेवटी मग मी मेसेज केला की मी 2:30 वाजता येते. तिकडनं रिप्लाय आला, हो या. मी 2:30च्या आधीच इथे येऊन बसले त्याच्यासाठी. त्यासाठी thank you.
काय होते माहिती आहे का, मेसेज रिप्लायला आपल्याकडे माणसं दोन आहेत, डे नाईट काम चाललं आहे रिप्लायचं, पण दिवसाला 5000 7000 क्वांटिटीचे मेसेज आणि कॉल आहेत. एवढे कॉल आणि एवढे मेसेजेस अटेंड करणं शक्य नाही आहे. म्हणून swamimurtiart.com ही आपली वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवरती डायरेक्ट कुंचन सेवा तुम्ही बुक करू शकता. अगदी घरपोच तुम्हाला मिळते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.